हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त मजेतच असाल. <coughs> आणि आपला हा आता गुड मॉर्निंगचा ब्लॉग येत आहे. तर चला आजपासून गुड मॉर्निंगचा ब्लॉग म्हणजे आपला हा मॉर्निंग कसं होतं किंवा सकाळचं रुटीन कसं आहे माझं हे दाखवण्यासाठी डेली ब्लॉग आपला चालू होणार आहे. तर बघू शकताय सकाळचे सात वाजलेले होते आणि आपल्या एरियातला हा शांततेचा आवारा बघू शकताय, एकदम शांत सुसाट होता. आणि तेच नऊ दहाच्या नंतर असा चावचाव चावचाव वाटतं की वाटतच नाही की हा सकाळचा शांततेचा वातावरणातलं होतं म्हणून. तर चला, तर तुमची गुड मॉर्निंग कशी होती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझी गुड मॉर्निंग खूप छान झालेली आहे. आपली आंघोळ वगैरे झालेली आहे माझी, त्यानंतर घर झाडून वगैरे झालेलं आहे, इथं देवपूजा वगैरे झालेली आहे. पहिले उठलं की पहिले आंघोळ वगैरे करायचं, मग झाडलोट करायचं, मग देवपूजा केलेली आहे, दिवाबत्ती केलेलं आहे, फुलं वाहिलेले आहेत देवांना, खूप छान असं. आणि माझी छोटीशी कुलदेवताची मूर्ती बघू शकता अंबाबाईची. इथं स्वामींना दिवा वगैरे लावलेला आहे, गडूमध्ये पाणी ठेवलेलं आहे, स्वामींना पण फोटोला पुसून वगैरे मस्त फुलं वाहिलेले आहेत. आणि इथं माझी लेक छोटंसं आपलं सकाळ सकाळी, आज शुक्रवार आहे तर चल म्हणलं हळदीचं लेपन करून घे. त्यांना लवकर ट्युशनवरून शाळेत जायचं होतं डायरेक्ट, तर हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता आपली सकाळी अशी गडबड झाली की काय सांगायचं, का म्हणतात ना काकेत कळसा आणि गावेला वळसा. माझ्या ह्या व्हिडिओच्या नादात कांदा आणि टमॅटो इतकं करपून गेला होता, ह्या भाजीत टाकलेला कांदा टमॅटो. आता म्हटलं हे काढत होते तर साहेब म्हणले राहू दे सोड, काय नाही होत त्याला, जास्त एवढं करपलेलं नाही आणि तसंच झालेलं आहे. तर चला आता इथं भाजी वगैरे फोडणी देऊन झालेली आहे. त्यानंतर मी इथं आपलं तुळशीला पाणी वगैरे घालायचं आहे म्हणून आता हे गडबडीने भाजी शिजवून घेतलेली आहे. एक एक कामं करत करत एक एक कामं करून घ्यायचे. पै भाजी फोडणी टाकून द्यायची, त्यानंतर बाकीचे छोटे छोटे कामं करून घ्यायचे. भाजी फोडणी देत देत मी दिवाबत्ती केली, देवपूजा वगैरे केलं. आणि इथं लेकीने मस्त असं हळदीचं लेपन लावलेलं आहे. भाजी भाजी पण झालेली आहे आपली आता. आणि इथं बघू शकताय देवपूजा झालेली होती, तर मी देवाला नामस्मरण करायचं राहून गेलं होतं, घंटानाद राहिला होता. तर सर्व देवांचं नाव घेऊन स्वामींचं गजर करून सगळ्या देवांना नमस्तुते नमस्तुते म्हणून सगळ्या देवांना नमस्कार करून उदबत्ती लावलेली आहे. त्यानंतर आपला अकरा वेळा कुलदैवताचं स्मरण केलेलं आहे. ओम नमो चैतन्य कुलदेवताय नमः हे अकरा वेळा मी म्हणत आहे. दर रोजच्या रोज आहे हे घंटानाद रोज होतं, सकाळ संध्याकाळ व्हायलाच पाहिजे घरात. त्याच्याने काय होतं की घरातली इडापिडा बाहेर जाते, बाहेरची लक्ष्मी घरात येते. त्यानंतर इथं हळदीचं लेपन झालेलं आहे. मी आता बघू शकताय तुम्ही तुळशीला पाणी घालायला आलेले आहे. सूर्यनारायणला नमस्कार करायच्या आधी म्हटलं पहिले तुळशीला नमस्कार करून घ्यावं, तिला हळदी कुंकू वाहिलं, त्यानंतर आपल्या स्वतःच्या कपाळाला लावलं आणि मस्त उदबत्तीचं हे हे केलेलं आहे. आता गाऊन घालते मी, साडी जमत नाही सकाळी तेवढ्या गडबडीत साडी काही होत नाही मला. गाऊनवरनं कुणी नावं ठेवायची गरज नाही, साडी तर शक्यतो येईलच, पण तो पण हळूहळू, कारण त्यात साडीसाठी खूप लवकर उठावं लागतं, साडी घालायला वेळ जातो. मग पटकन आपलं आंघोळ केलं की डबे वगैरे द्यायचे असते, गडबड खूप असते, त्यामुळं हे केलेलं आहे. तर बघू शकताय सूर्यकिरण इतकं छान असं उगवलेलं आहे. आता देवपूजा वगैरे झालेली होती, म्हणलं थोडंसं तुम्हाला सूर्यकिरण कसं उगवलं हे दाखवून घ्यावं. तुळशीला पाणी घातल्यानंतर ना हा सूर्य वर येत आहे, बघू शकताय तुम्ही इथं खूप छान असं सूर्याचा प्रकाश घरात येत आहे.
रूम शिफ्टिंग झालेलं आहे. तुम्हाला आता ह्या रूममधला मी नक्कीच होम टूर दाखवणार आहे, पण थोडं टाईम आहे, इतक्यात नाही दाखवणार. पण हा रूम खूप छान आहे आणि खूप मस्त असं सूर्यकिरण येतं. ही बाल्कनी आहे, तर तुम्ही बघू शकताय बाल्कनी एवढी मोठी आहे. त्यानंतर हा सूर्यकिरण माझ्या देव्हाऱ्यावर येतो, देवघरावर मस्त छान असं सूर्यकिरण येतं, बघू शकताय तुम्ही. हा आता स्वामींच्या प्रतिमेवर आलेला आहे, तो हळूहळू पूर्ण खाली सरकतो आणि असं पुढं पुढं सरकत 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 जातो. तर माझी गुड मॉर्निंग खूप म्हणजे छान झालेली आहे. तुमची कशी झाली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.